काढायचं असतं आणि नोटिफिकेशन काढून सांगायचं असतं की अमुक अमुक तारखेपासून हा कायदा राज्यामध्ये लागू होतोय. मित्रांनो, आज सात वर्ष झाले, सरकारनं अजून त्या संदर्भातलं नोटिफिकेशन काढलं नाही. त्यामुळं कायदा कागदोपत्री दिसतोय, भारताच्या गॅझेटमध्ये तुम्हाला कायदा दिसतोय, परंतु राऊंड ग्राउंड रियालिटी अशी आहे की प्रत्यक्षात तो कायदा आजही अंमलात आला नाही आणि त्यासाठी आपण आजही लढतो. हा कायदा महाराष्ट्रामध्ये झाला पाहिजे. सरकार सहा जानेवारीला पत्रकार दिन असला की जे जाहिराती छापतंय त्याच्यामध्ये सरकार जाणीवपूर्वक उल्लेख करतंय, पत्रकार संरक्षण कायदा देणारं देशातलं पहिलं राज्य. हे खरं आहे, देशातलं पहिलं राज्य आहे की आपल्याकडे कायदा झाला, पण तो अंमलात नाही आला ना, तो कायदा अंमलात आला नाही हे ज्यावेळेस लोकांच्या लक्षात आलं, समाजकंटकांच्या लक्षात आलं, राजकीय हितसंबंधी लोकांच्या लक्षात आलं, मधल्या काळामध्ये कायदा झाल्यानंतर हल्ले बंद झाले होते डॉक्टर, त्यानंतर कायदा हा अंमलात आलेला नाही हे ज्यावेळेस लक्षात आलं त्यावेळेस आता कायदे हल्ले परत वाढलेले आहेत आणि दर दिवस दर पाच दिवसाला महाराष्ट्रामध्ये एका पत्रकारावर हल्ला होतोय. काय करायचं याच्यासाठी? आता सरकारला पत्रकारांचे कुठले प्रश्न सोडवायचे नाही, जाणीवपूर्वक प्रश्न पत्रकारांच्या प्रश्नांकडे सरकार दुर्लक्ष करते, माझा आरोप आहे. पत्रकार पेन्शन योजना सुरू केली, वीस वर्ष धनंजय लांबे आम्ही भांडत होतो की जे ज्येष्ठ पत्रकार आहेत त्यांना पेन्शन दिली पाहिजे. सरकार काही आपल्यावर उपकार करत नाही, आम्ही आमचं आयुष्य घातले समाजासाठी. तर अशा परिस्थितीमध्ये आमची जे काही दुःख आहे, आमच्या जे काही समस्या आहेत, आमच्या ज्या काही वेदना आहेत त्याची सरकारनं दखल घेतली पाहिजे अशी आमची मागणी होती.